Hello, welcome back to my channel Smita's रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आम्ही बनवणार आहोत चिकन बिर्याणी. ही बिर्याणी मी, माझ्या ननंदबाई आणि माझ्या जाऊबाई आम्ही सगळ्यांनी मिळून बनवलेली आहे. चला करूया रेसिपीला सुरुवात. त्यासाठी इथे आलं लसूणची पेस्ट भरपूर अशी वाटून घेतली आहे. खूप सारी कोथिंबीर, खूप सारा पुदिना, एक वाटी किसलेलं खोबरं आणि अख्खा खडा मसाला, त्याच्यामध्ये दालचिनी, लवंग, सर्व खडे मसाले, तेजपत्ता असं घेतलेलं आहे. नऊ ते दहा कांदे उभे कापून घेतलेले आहेत आणि पंधरा ते वीस मिरच्या उभ्या कापून घेतलेल्या आहेत. इथे मी दीड किलो चिकन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा किलोची आम्ही ग्रेव्ही बनवणार आहोत आणि एक किलो आम्ही बिर्याणीमध्ये घालणार आहोत. एक किलो बिर्याणी राईस आम्ही व्यवस्थित असा सत्तर टक्के शिजवून घेतलेला आहे आणि ते असं चाळणीमध्ये ड्रेन होण्यासाठी ठेवलेलं आहे. पूर्ण आपल्याला राईस शिजवायचा नाहीये. तर एका पातेल्यामध्ये तेल घेतलंय. तेलामध्ये कापलेला कांदा आणि मिरची घालणार आहोत. कांदा आणि मिरची व्यवस्थित असं आपल्याला फ्राय करायचं आहे. कांदा ब्राउनिश नाही आपल्याला फ्राय करायचा आहे, थोडासा कच्चाच ठेवायचा आहे. ही बिर्याणी थोडीशी वेगळ्या प्रकारे बनवली आहे, पण टेस्टला खूप छान लागली. कांदा आणि मिरची फ्राय करून झाले. आता त्याच्यामध्ये पूर्ण खडे मसाले घालून घ्यायचेत. जेवढे खडे मसाले तेवढे सर्व आणि तेजपत्ता वगैरे सर्व ह्याच्यामध्ये घालून घ्यायचंय आणि व्यवस्थित त्याला परत एकदा छान असं फ्राय करायचंय. खडा मसाला आधीच तेलामध्ये टाकला की तो जळतो किंवा काळा होतो, तर त्यामुळे आधी कांदा आणि मिरची टाकायची. ती व्यवस्थित फ्राय झाली की मग सर्व खडे मसाले टाकायचे, म्हणजे जेणेकरून त्याचा सुगंध पण उतरतो आणि तो जास्त काळा पण होत नाही. आता वरतून मी पुदिना टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर पण टाकायची, म्हणजे याचा सर्व फ्लेवर तेलामध्ये उतरला पाहिजे. गावी आले की असंच काही काही बेत असतात मध्ये मध्ये, कधी कोणाच्या घरी पार्टी, कधी कोणाच्या घरी पार्टी. तर ही अॅनिव्हर्सरीची पार्टी आहे माझ्या जाऊबाई आणि दिरांची. आता ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकली आहे. आलं लसूण पेस्ट टाकलं की व्यवस्थित एकदा फ्राय करायचं छान असं, because आलं लसूणचा सुगंध पूर्ण तेलामध्ये उतरला पण पाहिजे आणि ते कच्चं कच्चं असं लागलं नाही पाहिजे. सो म्हणून व्यवस्थित चांगलं फ्राय करायचं एकदा आलं लसूण पेस्ट. आणि बिर्याणीचं प्रमाण करताना नेहमी जेवढे तांदूळ असतील तेवढेच चिकन घ्यायचं. थोडंफार कमी चालतं पण एकदम कमी नाही घ्यायचं. त्याचं कॉन्सन्ट्रेशन व्यवस्थित व्हायला पाहिजे. आलं लसूण पण व्यवस्थित फ्राय करून झालंय. आता आपल्याला सुहानाचा बिर्याणी मसाला भेटतो दहावाला, ते पूर्ण पॅकेट आपल्याला या बिर्याणी बिर्याणीमध्ये तेलामध्ये टाकायचं आहे. तर पूर्ण बिर्याणी मसाल्याचा हा दहावाला पॅकेट मी तेलामध्ये टाकलाय आणि व्यवस्थित परत एकदा फ्राय करून घ्यायचं सर्व साईडने. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सर्व जिन्नस व्यवस्थित असे फ्राय झालेले आहेत. त्यानंतर शेवटच्या स्टेपला आपल्याला त्याच्यामध्ये दही टाकायचं आहे. काही बिर्याणीला कसं करतात, चिकनला मॅरिनेट करून ठेवतात, पण ह्या प्रोसेसमध्ये ना आपल्याला दही असं सर्व फ्राय करून झालं की मग दही ॲड करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग चिकन ॲड करायचं आहे. चिकनला मी काहीही लावलेलं नाही आहे, आलं लसूण पेस्ट, हळद वगैरे काहीच लावलेलं नाही आहे. तर असं चिकन व्यवस्थित टाकायचं आणि ते चिकन पूर्ण सोक होतं, म्हणजे त्याला पाणी वगैरे ॲड करायची गरजच लागत नाही. तर एकदा व्यवस्थित असं चिकन सर्व बाजूने फ्राय करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मीठ टाकायचं. तर तांदूळ जेव्हा शिजवला तेव्हा पण मीठ ॲड केलेलं नाहीये बिलकुल पण, त्यामुळे ह्या स्टेपला आपल्याला मीठ टाकायचं एकदम शेवटच्या स्टेपला आणि व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं. चिकन असं छान सर्व बाजूने फ्राय करून घ्यायचं, म्हणजे दही किंवा इतर काही जे आपण मसाले टाकलेत ते व्यवस्थित त्या चिकनला लागले पाहिजेत. जास्त आपल्याला बिलकुल शिजवायची गरज नाहीये, फक्त एकदा फ्राय करून घ्यायचं. आता गॅसवर आम्हाला सर्व असं मिक्स करता येत नव्हतं, कारण पातेलं पण खूप मोठं होतं आणि राईस पण खूप होता, त्याच्यामुळे आम्ही पातेलं खालीच घेतलं आणि ह्या बिर्याणीला जवळजवळ तीन चार जणांची मदत झाली. तर असं व्यवस्थित आता ह्या पातेल्यामध्ये सर्व भात एकदा व्यवस्थित लेअर लावून घ्यायची. सर्व राईस आपण पातेल्यामध्ये सेट केलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला जे आवडतील ते कलर ह्याच्यावर भुरभुरायचे. तर इथे आमच्याकडे दोन कलर होते, एक ग्रीन कलर आणि एक ऑरेंज कलर. तर आम्ही हे दोन कलर व्यवस्थित असे वरतून टाकलेले आहेत. सर्व असा कलर भुरभुरून झालाय आणि सर्व व्यवस्थित राईस सेट झालाय. त्यानंतर हे पातेलं आपल्याला म्हणजे बिर्याणी राईस आपल्याला जवळजवळ पंचवीस मिनिटं मोजून घड्याळाने पंचवीस मिनिटं आपल्याला स्लो गॅसवर ठेवायचं आणि त्याच्यावर ताट झाकायचे. तर वाफ कुठेही जाता कामा नये. आता हे पातेलं ना एका साईडने थोडंसं वाकलेलं होतं, त्याच्यामुळे काय केलंय, कॉटनचा कपडा एक ओला करून घेतलेला आहे आणि कॉटनचा कपडा घेतला की वाफ बिलकुल जात नाही. तर कॉटनचा कपडा घेतला आणि त्याच्यावर एक परात झाकली आणि त्याच्यावर पार ठेवली आहे. तर वीस मिनिटानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर हा राईस दिसतोय. बिर्याणी आपली रेडी झालेली आहे. तर एकदा परत एकदा आपण मिक्स करून बघूया, म्हणजे चिकन हे खाली आहे आणि राईस आपला वर आहे. तर एकदा सर्व साईडने आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. त्यानंतर आपण ही डिश सर्व करणार आहोत. चिकन व्यवस्थित मिक्स करण्यासाठी किंवा बिर्याणी सर्व करण्याच्या आधी आम्ही तीन तीन पातेल्यामध्ये म्हणजे दो एका पातेल्यामध्ये आणि एका ताटामध्ये तर असं करून तीन जागी आम्ही व्यवस्थित राईस काढून घेतलाय आणि त्याच्यानंतर सर्व चिकन असं व्यवस्थित मिक्स केलंय आणि मग राईस आम्ही सगळ्यांना सर्व करायला देणार आहोत.
तुम्ही बघितलंच असेल, खाली पाणी वगैरे बिलकुल राहिलेलं नाहीये. फक्त जे काय असेल ते ऑइल आणि सर्व जिन्नस होते आणि चिकन होतं. तर अशा प्रकारे ही बिर्याणी झाली पाहिजे, म्हणजे पाणी वगैरे राहिलं नाही पाहिजे. जर टाइम व्यवस्थित मॅनेज केला की बिर्याणी आपली खूप व्यवस्थित होते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती. जेव्हा आपल्याला बिर्याणी खायची इच्छा होते किंवा मग घाई असते कधी कधी, तर करायला खूप कंटाळा येतो किंवा म्हणजे चिकन शिजवून घ्या वेगळं, परत त्याला मॅरिनेट करून ठेवा, त्याच्यानंतर कांदा तळून घ्या तेलामधनं, त्यापेक्षा ही अशी दम बिर्याणी खूप मस्त आणि खूप फास्ट होते. आणि या बिर्याणीचं संपूर्ण श्रेय ह्या आमच्या नणंदबाई ह्यांना जातं, म्हणजे आमच्या ह्या ताईसाहेब खूप सुंदर बनवतात, अप्रतिम. फायनली सर्व बाजूने बिर्याणी मिक्स करून झाली आहे आणि आता आम्ही घेणार आहोत हिला खाण्यासाठी. तर ताटामध्ये बिर्याणी वाढतानाच एवढी सुंदर सुगंध येतोय आणि एवढी सुंदर त्याचं टेक्स्चर दिसतंय. खूप मस्त झाली ही बिर्याणी. तर खायला पण खूप छान असेल, या यामध्ये काही शंकाच नाही आणि खाल्ल्यानंतर पण खूप अप्रतिम लागली. तर त्याच्यासोबत कांदा आणि लिंबूची फोड, हा खूप छान आहे ही बिर्याणी. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.